श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 78, व्यक्तिदर्शन, त्यातील पुढील भाग. श्री महाराजांच्याकडे गुरुत्व आपोआप आले, कारण गुरु होण्याची सर्व लक्षणे त्यांच्या अंगी स्वतः सिद्ध होती. श्री शंकराचार्यांनी उपदेश साहस्त्रीमध्ये गुरूंचे लक्षण व कर्तव्य सांगितले आहे ते असे: आचार्य तू उहापोह ग्रहण धारण शम दम दया अनुग्रहादी संपन्न लब्धागम दृश्य अदृश्य भोगेषु अनासक्तः त्यक्त सर्व कर्म साधना ब्रह्मवित ब्रह्मणी स्थिता अभिन्नवृत दंभ दर्प कुहक शाठ्य माया मात्सर्य अनृत अहंकार ममत्व आदि दोषवर्जितः केवल परानुग्रह प्रयोजन विद्योपयोगार्थी. असे प्रभावी गुरुत्व असून देखील श्री महाराजांनी आपल्या शिष्यांना शिष्यपणाने कधीच पाहिले नाही. हर प्रयत्न करून शिष्याला कृतार्थ करण्याचा यत्न त्यांनी अहोरात्र केला. यत्नांतरम आस्थाय शिष्यः कृतार्थ कर्तव्य इति आचार्य धर्मा. शंकर भाष्य गीता अध्याय 18 श्लोक 73 वरील टीका. म्हणजे एका उपायाने शिष्य कृतार्थ झाला नाही तर दुसरे उपाय योजून त्याला कृतार्थ करायचे, हा सद्गुरूंचा स्वभाव धर्मच आहे. जो कोणी येईल त्याच्याशी श्री महाराज मित्राप्रमाणे बरोबरीच्या नात्याने वागत. प्रत्येक माणसात भगवंताकडे जाण्यास उपयोगी पडणारा काहीतरी गुण असतोच. त्या गुणाचा उपयोग व विकास करून भगवंताकडे कसे जावे हे प्रत्येकाला शिकवण्याचे काम ते करीत आणि म्हणून ते प्रत्येकाला अगदी जवळचे वाटते. त्यांचे व्यक्तिमत्व अनेक रंगी असल्याने सर्व पुरुष व स्त्रिया त्यांच्याशी अगदी मनमोकळे करून वागत व बोलत आणि तेही एखाद्या प्रेमळ पित्याप्रमाणे सर्वांच्या प्रपंचाच्या सर्व गोष्टी शांतपणे ऐकून घेत. दुसऱ्याने थोडे जरी केले तरी त्याचा ते मोठा गौरव करीत. ज्यांना जगात प्रेम मिळाले नाही त्यांना ते खरे प्रेम देत. ज्यांना कोणाचा आधार नाही त्यांना खरा आधार देत आणि ज्यांना विफलता आली असेल त्यांना धीर देऊन ध्येयाकडे मार्ग दाखवून देत. त्यांचा व्याप पुष्कळ मोठा होता, पण तो सांभाळण्याची हिंमतही त्यांच्या ठिकाणी होती. इतक्या प्रपंची लोकांशी रात्रंदिवस व्यवहार करीत असताना आणि हा व्यवहार वर्षोनुवर्ष चालू असताना देखील श्री महाराज कधीही कोणाचे मिंधे राहिले नाहीत. त्यांनी कधीही कोणापुढे हात पसरला नाही. लोक त्यांना हसत आणि ते हसणारच, कारण स्वतःची गैरसोय करून स्वतःच्या घरी लोकांना ठेवून घ्यायचे, त्यांना आपल्या पदरचे खायला घालायचे, त्यांच्या अडीअडचणींना मदत करायची. आणि हे सर्व कशासाठी? तर म्हणे त्या लोकांनी भगवंताचे नाम घेत जावे म्हणून.
कोणत्या व्यवहारी प्रापंचिकाला हे पटेल? श्री महाराजांनी कधीही कोणाकडून वर्गणी गोळा केली नाही. त्यांनी आपला चरितार्थ अगदी स्वतंत्र ठेवला. त्यांच्यापुढे कोणी पैसा ठेवला तर त्याचा अनादर केला नाही, पण स्वप्नात देखील त्यांनी कधी अपेक्षा केली नाही. गोंदवल्यास कितीतरी गरीब कुटुंबे सर्वस्वी त्यांच्यावर अवलंबून होती, तरी मी त्यांचा पोशिंदा आहे ही भावना त्यांना कधी शिवली नाही. खरे म्हणजे दुसऱ्यासाठी झिजल्या वाचून त्यांना चैन पडत नसे. ते सारखा परोपकार करीत. आपण ज्याच्यावर उपकार करतो ते लोक सर्वथा नालायक नसतात, उलट ते रक्षण करण्यास योग्य असेच असतात. म्हणून त्यांच्यापायी होणारे पैशाचे नुकसान आपण सोसले पाहिजे असे ते नेहमी सांगत. पैशाचे मिंधेपण नसल्याने श्री महाराजांना लोकाग्रहाखातर आपल्या मतांना मुरड घालण्याचा प्रसंग कधी आला नाही. तेथे मतभेदाचे वारे फिरकले नाही. ज्या कोणाला भगवंत पाहिजे, मग तो कोणीही असो, त्याला गोंदवल्यास स्थान मिळाले. पैशाबद्दल त्यांनी ही वृत्ती ठेवल्यामुळे गोंदवल्यास श्रीमंतांची श्रीमंती आपोआपच लटकी पडे. हीच तऱ्हा लौकिकाची. श्री महाराजांना लौकिकाचा, प्रसिद्धीचा, वर्तमानपत्री चर्चेचा आणि व्यासपीठावरील व्याख्यानांचा अगदी मनापासून कंटाळा असे. त्यांनी फार कटाक्षाने प्रसिद्धी टाळली. ते म्हणत की खरे कार्य इतके प्रचंड आहे, आपल्या जीवनाचा काल इतका थोडा आहे आणि या जगात आपण इतके कपदार्थ आहोत की आपली प्रसिद्धी होऊ देणे किंवा ती करणे हा मूर्खपणा आहे. श्री महाराजांच्या या वृत्तीचा परिणाम असा झाला की जेवढी प्रसिद्धी योग्य होती तेवढी देखील झाली नाही. पूर्व काळात तर श्री महाराज आपले नाव देखील नीट सांगत नसत. कोणाला सांगत की मी जंगम आहे, कोणाला सांगत की मी नंगा बैरागी आहे, कोणाला सांगत की मी कानफाटा योगी आहे, कोणाला सांगत मी पंढरीचा वारकरी आहे, कोणाला सांगत की मी रामदासी आहे. या कारणाने श्री महाराज हे गोंदवल्यास असतात हे देखील बऱ्याच लोकांना माहीत नसे. श्री महाराज म्हणत की भगवंताच्या नामाला खरे महत्त्व आहे, सांगणारा कोणी का असेना. श्री महाराज हे जन्मजात पुढारी होते. आपल्या अनुयायांच्यावर पोटच्या मुलाप्रमाणे ते प्रेम करीत. त्यांच्यापाशी कडक शिस्त कधी नव्हती हे खरे, पण कोणाचीही गैरवागणूक त्यांनी चालू दिली नाही हेही तितकेच खरे. योग्य मार्गदर्शन करण्यासाठी लागणारा सारासार विचार, धोरण, युक्ती, जवळची वाट, सहानुभूती वगैरे सर्व गुण त्यांच्यापाशी होते. त्यांना पश्चातापाचा प्रसंग कधी आला नाही. ज्या माणसाला त्यांनी एकदा जवळ केला त्याचे त्यांनी सर्व सोसले, नव्हे त्याच्यामुळे येणारे अपवाद देखील त्यांनी प्रसन्न मनाने सोसले. म्हणून त्यांचा मनुष्य सहसा त्यांना सोडून गेला नाही.
तसेच त्यांनी पूर्व परंपरा कधी सोडली नाही. मागच्या लोकांनी जे जे चांगले आणि उपयुक्त करून ठेवलेले आहे ते आपण का वाया घालवावे, म्हणून चांगले जुने कायम ठेवून त्यामध्ये चांगल्या नव्याची भर घालावी. प्रत्येकाने आपले जीवन पूर्ण रसमय बनवले पाहिजे असे त्यांचे सांगणे असे. जीवनाला उंची व व्यापकता आणून प्रत्येकाने शेवटपर्यंत हौसेने जीवन जगत राहिले पाहिजे. आचार, विचार, उच्चार यामध्ये संगती ठेवून जे भगवंताकडे नेणारे असेल त्याचा पुरस्कार करावा आणि भगवंतापासून दूर नेणारे असेल त्याची उपेक्षा करावी. हे श्री महाराजांचे जीवनविषयक तत्त्वज्ञान होते. भरपूर खावे प्यावे, भरपूर खेळावे, हसावे, रमावे, पण त्यामध्ये भगवंताला न विसरावे असे ते सांगत. जीवनामध्ये जे जे उच्च, प्रौढ, अभिजात, भव्य व उदात्त आहे त्याची त्यांना आवड होती. श्री महाराजांनी आपल्या चारित्र्याने लोकांना धडा घालून दिला. विचाराने संसाराचे अंतरंग शोधून काढण्यास शिकवले. भगवंताच्या निष्ठेने जीवनातील बऱ्या वाईट प्रसंगांना टक्कर देण्यास तयार केले. संस्कृतीचे व धार्मिकपणाचे बीज मनात रोवले आणि आपल्या प्रत्येक माणसाला आत्मोन्नतीकडे सन्मुख करून वागण्याचे भाग्य या जन्मातच दिले. जीवनाच्या क्षणभंगुरत्वाची जाणीव असल्याने हाती आहे तोपर्यंत प्रत्येकाने भगवंताचा शोध घ्यावा ही अखंड तळमळ त्यांना लागलेली होती. भगवंताच्या नामाचा आधार धरून सर्वांनी भगवंताच्या आनंदाचा अनुभव घ्यावा यासाठी हा महापुरुष जन्मभर खटपट करीत राहिला. श्री महाराजांनी लोकांना शिकवण्याचा कधी वीट मानला नाही. कष्ट करताना ते कधी त्रासले नाहीत. त्यांनी चुकून देखील कधी परपीडा केली नाही. दुसऱ्याचे उणे पाहून ते कधी हसले नाहीत. कोणाचे उणे त्यांच्या मागे त्यांनी कधी काढले नाही. शरण आलेल्या निंदकाला त्यांनी कधी दूर लोटले नाही. स्वतःच्या प्रौढीची गोष्ट त्यांनी कधी सांगितली नाही. आलेल्या माणसाला खायला घातल्याशिवाय त्याला कधी परत जाऊ दिला नाही. स्वतः सिद्ध होते तरी त्यांनी साधन कधी सोडले नाही. लोकसंग्रहामुळे पुष्कळ ऐश्वर पुढे आले तरी आपली विरक्ती व निरपेक्ष वृत्ती त्यांनी कधी सोडली नाही आणि भगवंताच्या प्राप्तीसाठी एका भगवंताच्या नामाशिवाय दुसरे साधन त्यांनी कधी सांगितले नाही. त्यांचे विशिष्ट गुण. श्री महाराजांच्या ठिकाणी काही गुण असे होते की सामान्य मनुष्याने जर त्यांचा अभ्यास केला तर त्याचा प्रपंच तर उत्तम होईलच होईल, पण त्याची परमार्थिक उन्नती देखील त्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही.
अशा गुणांपैकी पहिला गुण म्हणजे साधी वृत्ती होय. ऐश्वर्य, ऐश आराम, बडेजाव यांचा त्यांना अगदी मनापासून तिटकारा होता. लोकसंग्रहापूर्वी तर त्यांची राहणी फार साधी होतीच, पण गुरुत्व धारण केल्यानंतर देखील त्यांनी आपली साधी वृत्ती सोडली नाही. त्यांचे कपडे अगदी साधे असत, त्यांचे खाणे अगदी साधे असे, त्यांचे बोलणे अगदी साधे असे. पुष्कळ साधी व हलकी कामे ते स्वतः करीत. रामाच्या पुढे झाडून काढणे, कधीकधी तेथे सारवणे, मंडळींना स्नान घालणे, त्यांना जेवायला वाढणे, शेतामध्ये खणणे व नांगर धरणे, गाईचा गोठा साफ करणे वगैरे साधी कामे श्री महाराज नेहमी स्वतः करीत असत. आपली योग्यता व आपला दर्जा काय आहे याचा विचार त्यांनी कधी केलाच नाही. वेळ पडल्यास चिखल तुडवणे, दगड हलवणे यासारखी मजुराची कामे देखील ते करीत. त्याप्रमाणे वाटेल त्याला, वाटेल त्यावेळी, वाटेल त्या ठिकाणी त्यांना भेटण्याची मोकळीक होती. त्यांना स्वतःचे खाजगी जीवन मुळी नव्हतेच. या साधेपणामुळे अगदी सर्व लोकांना ते फार जवळचे वाटत. श्री महाराजांचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची लीनता होय. कोणत्याही दर्जाचा मनुष्य त्यांच्याजवळ गेला तरी त्याच्याशी ते अत्यंत लीनतेने वागत. किंबहुना आपल्या बहुतेक सर्व विरोधकांना श्री महाराजांनी आपल्या लीनतेने जिंकले असे म्हणाव्यास हरकत नाही. त्यांच्या बोलण्या चालण्यामध्ये उद्धटपणाचा लवलेश देखील सापडत नसे. मोठेपणा, वैभव, ऐश्वर्य आणि लीनता यांचा संगम जगात आढळणे कठीण जाते, परंतु हा सुरेख संगम त्यांच्या ठिकाणी पूर्णपणे आढळतो. अगदी सामान्य योग्यतेचे महंत गोंदवल्यास आले असता श्री महाराज त्यांना बरोबरीच्या नात्याने वागवीत. त्याचप्रमाणे कोणीही वयाने म्हातारा मनुष्य आला तर ते त्याला फार मान देत. संन्यासी लोकांना ते साष्टांग नमस्कार घालीत. त्यांचे एक शिष्य पुढे संन्यासी बनले. त्यांना पत्र लिहिताना श्री महाराजांनी आरंभ असा केला, स्वामीस साष्टांग नमस्कार व भागवतांस आशीर्वाद. आपला अभिमान नष्ट करायला लीनतेसारखे साधन नाही, म्हणून भगवंताच्या नामाला लीनतेची जोड द्यावी असे ते वारंवार सांगत. श्री महाराजांचा तिसरा विशेष गुण म्हणजे सहनशीलता होय. त्यांना आपल्या आयुष्यात अनेक प्रकारच्या दिव्यातून जावे लागले. निंदा, तुच्छता, अवहेलना, अपमान, आघात वगैरे गोष्टी तर त्यांच्या नित्याच्या अनुभवाच्याच बनल्या होत्या. पण चुकून देखील त्यांनी आपल्या शांत वृत्तीचा भंग होऊ दिला नाही. इतकेच नव्हे तर स्वतःची निंदा करणाऱ्यांचीही त्यांनी आपण कधी निंदा केली नाही. स्वतःला तुच्छ करणाऱ्यांना कधी तुच्छ केले नाही. स्वतःचा उघड उघड अपमान करणाऱ्याचा कधी अपमान केला नाही आणि स्वतःवर संकट ढकलणाऱ्यावर उलट कधी आघात केला नाही. अनेक मार्गांनी आपल्याशी विरोध करणाऱ्या लोकांच्या देखील उद्धाराचीच श्री महाराजांनी चिंता वाहिली.
एडिसन म्हणतो की प्रत्येक थोर पुरुषाला आपल्या थोरपणाबद्दल निंदारूपी कर जगाला द्यावा लागतो. निंदक लोक हे भुंकणारे कुत्रे असतात असे डॉक्टर जॉन्सन म्हणतो. पण स्वार्थाने केलेली निंदा विसरून त्या निंदकाचे लक्ष भगवंताकडे कसे लागेल याचाच प्रयत्न करणाऱ्या श्री महाराजांची सहनशीलता किती वर्णन करावी. लोकांकडून येणारा मान जितक्या सहजरीतीने त्यांनी गिळला तितक्याच सहजतेने लोकांकडून येणारा अपमानही त्यांनी गिळला आणि दोघांनाही सारख्याच आपलेपणाने भगवंताच्या नामाचे महत्त्व ते जन्मभर सांगत राहिले. श्री महाराजांचा चौथा विशेष गुण म्हणजे निरलसता होय. सकाळी उठल्यापासून रात्री निजेतोपर्यंत सारखे त्यांचे काम चालू असे. आळशी मनुष्य त्यांना कधी आवडला नाही. आळसाने आयुष्य फुकट जाते, प्रपंचाची नासाडी होते, मग परमार्थ नाहीसा होईल हे काय सांगायला पाहिजे. आळस, दैन्यपणा आणि कष्टीपणा या तीन करंटेपणाच्या खुणा आहेत. त्यांच्यापासून माणसाने दूर राहावे असे ते नेहमी सांगत. श्री महाराजांनी आपला देह अगदी खऱ्या अर्थाने पुष्कळ झिजवला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसते इतक्या लोकांशी बोलण्याचे श्रम पाहिले तरी आपल्याला अचंबा वाटेल. नेहमी प्रसन्न राहून ते सारखे हालचाल करीत असायचे. त्यामुळे ते जेथे जात तेथे उत्साहाचे वातावरण निर्माण होई आणि मंडळींना स्वतःच्या दुःखाचा विसर पडे. श्री महाराजांचा पाचवा विशेष गुण म्हणजे संतोष होय. व्यावहारिकदृष्ट्या त्यांनी प्रयत्नाला मोठे स्थान दिले, परंतु आपल्याला जितका प्रयत्न करणे शक्य आहे तितका केल्यानंतर जे फळ मिळेल त्यात अत्यंत समाधान मानण्यास त्यांनी शिकवले. त्यांच्या मनाला काळजी कधी शिवलीच नाही आणि रामाने ज्या परिस्थितीत त्यांना ठेवले तिच्यात समाधान मानल्या वाचून ते कधी राहिले नाहीत. त्यांच्या ज्ञानाच्या व भक्तीच्या मानाने पाहता त्यांना भेटलेले बहुसंख्य लोक फारच अनधिकारी होते, परंतु आपल्याकडे येणारा मनुष्य भगवंताच्या इच्छेनेच येतो ही त्यांची खात्री असल्याने त्यांनी त्याबद्दल कधीही उपेक्षा किंवा तुच्छता दाखवली नाही. इतकेच नव्हे तर आपल्या माणसांचे ते फार कौतुक करीत. श्री महाराजांचा सहावा गुण म्हणजे आर्जव हा होय. ऐकणारा मनुष्य आपल्या सांगण्याला विशेष महत्त्व देत नाही हे स्पष्ट दिसत असून देखील त्याच्या हिताची गोष्ट ते त्याला अगदी जीव तोडून सांगत असत. एखादे हट्टी मूल बरे वागावे म्हणून त्याची आई जशी त्याच्या मर्जीने वागते व त्याच्याशी गोड बोलते, त्याचप्रमाणे लोकांनी भगवंताचे नाम आवडीने घ्यावे म्हणून श्री महाराज लोकांना पदरचे खायला घालायचे, त्यांच्या प्रपंचातील अडचणी सोसायचे आणि त्यांच्याशी गोड गोड बोलायचे. अगदी अडाणी मनुष्य असला तरी त्याच्याशी मोठ्या लीनतेने आणि आर्जवाने बोलून ते त्याला नाम घेण्यास सांगत. इतकेच नव्हे तर अनेक वेळा सांगून जो माणूस ऐकत नाही त्यालाच पुन्हा सांगण्याचा प्रसंग आला असता सुद्धा ते अत्यंत आर्जवाने बोलत असत. श्री महाराजांचा सातवा विशेष गुण म्हणजे जनप्रियत्व होय.
कोणाच्याही अंतःकरणाला धक्का पोचेल असे न वागणे, न बोलणे हे तर त्यांचे व्रत होते. प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा वास्तव्य करून आहे ही गोष्ट जर खरी असेल तर अंतःकरण दुखावणे म्हणजे भगवंताला दुखावण्यासारखेच आहे असे ते वारंवार सांगत. कोणीही कसाही असो, श्री महाराजांनी त्याला जोडला पण कधी तोडला नाही. ते जेथे गेले तेथे तेथे लोकांना हवेसे वाटले. इतकेच नव्हे तर गाव सोडून ते परत निघाले म्हणजे गावातील मंडळींच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय कधी राहिले नाही. अशा प्रकारचे जनप्रियत्व यावे म्हणून त्यांनी प्रत्येकाला जे हवे होते ते दिले असे मुळीच नाही, परंतु जो जो मनुष्य त्यांना भेटला त्याच्यावर त्यांनी आईसारखे प्रेम केले. या स्वच्छ व निष्कपट प्रेमामुळे त्यांना भेटणाऱ्या माणसाचा जीव शांत व तृप्त होई आणि म्हणून तो त्यांच्या सानिध्याचा भुकेला बने. कोणतीही गोष्ट अगदी मनापासून करणे हा श्री महाराजांचा आठवा विशेष गुण होय. जी कृती ते करावयास घेत तिच्यामध्ये आपले सर्व मन घालण्याची युक्ती त्यांच्यापाशी असे. ते जेवायला बसले तर अगदी मनापासून जेवत, खेळायला लागले तर अगदी मनापासून खेळत, भांडायला लागले तर अगदी मनापासून भांडत व बोलायला बसले तर अगदी मनापासून बोलत. कोणतीही गोष्ट थोडीच करावी पण ती अगदी मनापासून करावी असे त्यांचे नेहमी सांगणे असे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसे तरी माळ ओढीत बसून पुष्कळ जप करण्यापेक्षा 5च मिनिटे भगवंतासमोर बसून पण जीव ओतून घेतलेले त्याचे नाम त्यांना जास्त आवडत असे. पुष्कळ जप करू नये असा याचा अर्थ नव्हे. जप पुष्कळ करावा, परंतु जपाच्या नुसत्या संख्येला महत्त्व न देता जप करताना असणाऱ्या वृत्तीला महत्त्व द्यावे असे त्यांना वाटे. कोणतीही गोष्ट मनापासून करणे याचाच अर्थ असा की त्या गोष्टीमध्ये मन एकाग्र करणे. असे मन एकाग्र होऊ लागले की स्वतःचा विसर पडू लागतो. भगवंताचे नाम मनापासून घेत असता आपणास आपला विसर पडू लागला म्हणजे भगवंताचे प्रेम येण्यास वेळ लागत नाही. श्री महाराजांचा नववा विशेष असा की झाल्या गेल्याचा विसर आणि पुढच्याचा विचार. त्यांच्या स्वभावाचा एक मोठा विशेष असा की जी गोष्ट होऊन गेली तिच्याबद्दल विनाकारण चरवी चरवण करीत बसण्यापेक्षा पुढे काय करावे याचा विचार करणे त्यांना आवडे. एखाद्या माणसाच्या हातून पापकर्म घडले आणि तो दर्शनास आला तर ते त्याला सांगत, अरे खरे म्हटले म्हणजे तुझ्या हातून हे कर्म घडायला नको होते, पण ते घडले. पण आता ते घडूनच गेले ना, मग त्याची आठवण करू नकोस. आज रामाच्या पायावर हात ठेवून शपथ घे आणि पुन्हा ते कर्म न करण्याचा निश्चय कर. यापुढे चांगला वागशील तर पूर्वी घडलेल्या पापांची जबाबदारी माझ्याकडे लागली. अशी त्यांची वृत्ती असल्यामुळे ज्याच्या हातून पाप घडले असेल त्या माणसाला आपले पाप त्यांच्यापुढे ओकण्यास संकोच वाटत नसे.
चुकून एखाद्याच्या हातून पाप पुन्हा घडले तर रामनामाचा जप, विष्णू सहस्रनामाचे पाठ किंवा रामहृदयाच्या आवृत्त्या या त्यांच्या ठरलेल्या शिक्षा होत्या. पण या शिक्षा भोगून माणसे सुधारत हेही खरे आहे. दुष्ट माणसाची दुष्टबुद्धी नाहीशी होणे हीच त्याला खरी शिक्षा आहे असे ते नेहमी सांगत व त्या धोरणानेच पापी माणसांशी त्यांचे वागणे होत असे. इतक्या उदार व सहानुभूतीच्या धोरणाचा परिणाम होऊन जगाने त्याज्य ठरवलेली माणसे श्री महाराजांना पूर्णपणे वश होत आणि त्यांच्यामध्ये सुधारणा व प्रगती घडून येत असे. शिक्षेने मनुष्याचा हृदयपालट झाला पाहिजे हे तत्व त्यांनी व्यवहारात आणून दाखवले. श्री महाराजांचा दहावा विशेष गुण असा की त्यांनी व्यवहाराचा परमार्थासाठी भरपूर उपयोग करून घेतला. जगत हे जर भगवंतानेच उत्पन्न केले आहे तर त्यामध्ये सर्वस्वी वाईट अशी वस्तू असेलच कशी? वस्तूचा चांगलेपणा किंवा वाईटपणा आपल्यावरच अवलंबून असतो. उदाहरणार्थ पैसा. जगामध्ये आढळणारे तंटे, चोऱ्यामाऱ्या, खोटे दस्तऐवज, दुष्टबुद्धी, अभिमान, द्रूत, मद्यपान वगैरे गोष्टी पैशामुळे होतात हे खरे आहे. पण याच पैशाच्या मदतीने विद्यादान, अन्नदान, भूमिदान, केलेले प्रोत्साहन, कलेला प्रोत्साहन, दवाखान्यांना मदत वगैरे गोष्टी मनुष्य करू शकतो. म्हणून प्रपंच मुळात सर्वस्वी चांगला नाही तसा तो सर्वस्वी वाईटही नाही. आपण त्याचा उपयोग भगवंताच्या प्राप्तीसाठी करून घेतला पाहिजे. आपण बाह्यतः संसारी दिसावे पण अंतर्यामी संसारी नसावे. घरामध्ये कुटुंब भरलेले असावे पण आपण माझेपणाने त्यामध्ये नसावे. हे साधण्यास ज्या स्थितीत भगवंताने ठेवले आहे त्याचा हर्ष विषाद मानू नये. श्री महाराजांचे लोकांना असे आव्हान होते की ज्या प्रापंचिक परिस्थितीत भगवंताचे स्मरण होऊ शकणार नाही अशी परिस्थिती मला दाखवा. पैशा वाचून प्रपंच चालत नाही, पैसा नसेल तर भगवंताचे स्मरण कसे होईल असे कोणी म्हटल्यास ते स्वतःकडे बोट दाखवून सांगत की मला पगार नाही, इनाम नाही, इस्टेट नाही, साठवलेला पैसा नाही, व्यापारधंदा नाही, मी आहे रामदासी म्हणजे भिक्षेकरी, मी नाम घेऊ शकतो, मग तुम्हाला काय हरकत आहे? घरामध्ये बायको अनुकूल नाही, भगवंताचे स्मरण कसे करावे असे कोणी सांगितल्यास ते म्हणत, पण तुमच्या बायकोला डोळ्यांनी दिसत तरी आहे ना, तुम्हाला ते अन्न शिजवून घालते हे काय थोडे आहे?
कोणी सांगे मूलबाळ नाही, कोणी सांगे मुले अनुकूल नाहीत, कोणी सांगे कर्ज आहे, कोणी सांगे प्रकृती बरी नाही आणि म्हणून आम्हाकडून नाम घडत नाही. त्यांना श्री महाराज म्हणत, प्रपंच हा कारखान्यासारखा आहे. तिथे मोडलेल्या वस्तू दुरुस्त करायला आपल्याला शिकायचे आहे. मग तक्रार करून कसे चालेल? म्हणून प्रारब्धाने जो बरा वाईट प्रसंग आला आहे त्यात समाधान मानून आपण आपले लक्ष भगवंताकडे लावावे. परिस्थिती पूर्णपणे सुधारल्यावर नाम घेऊ म्हणेल तो फसेल. जीवनाकडे पाहण्याची ही दृष्टी असल्याने नेहमी तक्रार करणारा किंवा रड्या मनुष्य त्यांना आवडत नसे. प्रपंच टाळणे अशक्य असते. तुम्ही हसत करा किंवा रडत करा, तो करावा लागतोच ना. मग तो भगवंताच्या स्मरणात हसत खेळत का करू नये? प्रपंचाला भगवंताकडे वळवा म्हणजे त्याचे दुःख नाहीसे होते. हा श्री महाराजांच्या शिकवणुकीचा मूळ मुद्दा आहे. माणसाचे बहिरंग म्हणजे त्याचा प्रपंच, तो पुष्कळ सुधारत बसण्यापेक्षा त्याचे अंतरंग म्हणजे त्याची वृत्ती सुधारली तर सर्व समाज आपोआपच अधिक सुखी व समाधानी बनेल. हे श्री महाराजांना लोकांस पटवून द्यायचे होते. वृत्ती सुधारण्यास भगवंताची भक्ती हाच एक सर्व सुलभ उपाय असल्याने सर्वांनी भगवंताचे नाम घ्यावे असा अट्टाहास त्यांनी जन्मभर धरला. पुढे आहे चरित्रामधील 14 नंबरचा भाग, मी आहे जगदाकारे, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.